नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनी योगा करतानाचा व्हिडिओ पोस्ट केला आहे. यानंतर खासदारांच्या फिटनेसची सगळीकडे जोरदार चर्चा रंगली आहे. राजकीय क्षेत्रात असून इतकं व्यस्त शेड्यूल असूनही ओमराजे निंबाळकरांनी आपल्या शरीराची उत्तम काळजी घेतली आहे. यासाठी योगशास्त्र त्यांना मदत करत असल्याचं या व्हिडिओतून स्पष्ट दिसून येत आहे. व्यवसाय वाढवायचा आहे पण जाहिरात कुठे देऊ हे लक्षात येत नाहीये. अहो, आता विचार करायची गरज नाही, कारण Baramati Zatka news YouTube चॅनलला आपली जाहिरात द्या आणि निश्चिंत राहा. अगदी कमी किमतीत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा आणि आपला व्यवसाय वाढवा. तर लगेच आपल्या Baramati Zatka news YouTube चॅनलला संपर्क करा. संपादक श्रीनिवास कदम पाटील, 9850104914 आणि 9130103214.